नमस्कार मंडळी, वळखतात का माका? मी असा पारू गागतीन. आता तुम्ही माका विचारसा, तुम्हा मावळ करा पुणे करा, मा गागतीन म्हणजे कोण माहीत नसा. मी सांगते तुमका, गागतीन म्हणजे माशेवाली. रोज रोज बंदराक जाऊ ठेवतय हा खाली पाठी जड झाले माका. रोज रोज बंदराक जाऊ, ताजे ताजे मासे आणू, मावळाच्या आणि वेंगुर्ल्याच्या बाजाराक विकू, यो माझा काम. आज मी तुमच्यासाठी सुंगट, पापलेट, राणी घेऊन इलय. आणि ओ प्रज्ञा मॅडम, तुमका काय होय सांगा बरं पटपट माका. अहो माका माहीत असा तुमच्या चेडवाक यो पांढरा शुभ्र ताजा पापलेट खूप आवडूचा, घेऊन जा बर का. ओ भोसले सर, अहो तुमच्या औषध माका सांगितला येताना गो गागती तू पारू सुरमई घेऊन ये. मी सुरमई पण आणली आहे बर का. पण तुम्ही काय करा, काय म्हणता, रोख पैसे नाही. अहो मी पण आजकाल गुगल पे वापरते, मागापाशी पण स्कॅनर असा स्कॅनर, समजले का? सगळेजण माझा ताजा ताजा मावरा घेऊन जा बर का. माका माहीत असा यो शिक्षकांचा कार्यक्रम होया. या कार्यक्रमात तुम्ही सगळेजण गुरुजन असा. आमच्या पोराक चांगले संस्कार करूचा, आमच्या पोराक शिकूचा, खूप परिश्रम घेऊचा. यो सरकार पण आहे ना, शासन तुमका ऑनलाईन ऑफलाईन खूप काम सांगता, पण तुम्ही सगळे शिक्षक आमच्या पोराक खूप खूप शिकवता. माका एक सांगूचा, एवढ्या सगळ्या व्यापातून तुम्ही थोडं वेळ काढून माया कोकणात यावा. माया कोकणात नारळाची, सुपारीची, काजीची, कोकमाची पुष्कळ झाडं असा. आणि सांगते समुद्र किनारा यो तुम्ही तर बघून येडच होऊन जासा. दुसरी गोष्ट, माया कोकणात मालवणी माशाचं कालवण आणि मस्त सोलकढी मिळूचा. प्रज्ञा मॅडम, आओ पापलेट घेऊन जा म्हटलं मी, घेऊन तुझा गो ताजा ताजा गोमू ताजा ताजा चिकना चिकना पापलेट माझा, घेऊन जा बर का. माका तुम्हा सगळ्या गुरुजनाक विनंती करूची, एवढ्या सगळ्या व्यापातून थोडं वेळ काढून नक्की यावा. माझा कोकण स्वर्ग असा स्वर्ग. मी काय तुमच्याशी गोष्टी करत बसले, माका जाऊचा असा मावरा ऐकू येतय हा, पण उन्हाळ्याच्या सुट्टीत नक्की यावा. माया मालवणात आणि माया कोकणात येत आहे. हा मावरे गे मावरे.